आपल्या शेडचे काम जे आहे ते जवळपास पूर्ण झालेले आहे, तरी पण आपण पक्षी जे आहे ते शिफ्ट केले नाही. त्याचं कारण म्हणजे आपण जे फ्री रेंज एरियामध्ये झाडं लावले आहे ते अजून पण लहान आहे, म्हणून आपण पक्षी अजून आणले नाही आहे. आता जिथे आपले पक्षी आहे मित्रांनो तिथे जागा कमी पडत आहे, कारण 2 दिवसापहिले आपण ज्या कोंबड्या अंड्यावरती बसवल्या होत्या त्यांनी पिल्लं काढली आहे आणि त्यामुळे आपले तिथे जागा कमी पडत आहे पक्ष्यांसाठी, म्हणून आपण जे छोटे पिल्लं आहे ते आपल्या शेडवरती आणले आहे. त्यांना फीड देण्यासाठी मी आज मॉर्निंगला आपल्या शेडवरती आलो होतो, तर 2 मुंगूस जे आहे ते आपल्या शेडमध्ये अंदर घुसण्याचा प्रयत्न करत होते, अधूनमधून जाळीवरती चढत होते आणि त्यामुळे आपले पक्षी जे आहेत ते प्रचंड घाबरले होते. त्यांनी खूप प्रयत्न केला शेडमध्ये जाण्यासाठी, पण ते जाऊ शकले नाही. तरी पण आपण आपली सावधगिरी म्हणून मी मुरगा जाळीचा जो बंडल आहे तो मी आपल्या शेडवरती लावणार आहे, म्हणजे आपल्याला थोडीशी एक्स्ट्रा सिक्युरिटी भेटून जाईल. तर ह्या बंडल मित्रांनो 3 फूट रुंद आहे आणि 100 फूट लांबीला आहे. आपल्याला हा 1300 रुपयाला भेटला. तर आपण हा आज शेड जे जाळी आहे मुरगा जाळी ते ह्या जाळीवरती लावून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा सिक्युरिटी मिळणार आहे.